Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Tak. लोकसभेचे निकाल हाती आलेले आहेत आणि या निकालामध्ये भाजपची मोठ्या प्रमाणावर पिछेहाट झालेली आपल्याला पाहायला मिळाली. तर इंटरेस्टिंगली काँग्रेसला अनेक जागा मिळालेल्या आहेत आणि काँग्रेस आता महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष झालेला आहे. या सगळ्यामध्ये आता हळूहळू आकडे समोर येत आहेत, विधानसभा वाईज सुद्धा आकडे समोर येत आहेत. आपण साताऱ्याचा जर विचार केला तर साताऱ्यामध्ये udayanraje bhosale हे खरं तर भाजपकडनं उमेदवार होते, तर दुसरीकडे शरद पवार गटाकडनं शशिकांत शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. शशिकांत शिंदेचा अवघ्या काही मतांनी पराभव झालेला आहे. या पराभवामध्ये सुद्धा जे ट्रम्पेट जे चिन्ह होतं जे एका अपक्षाला मिळालं होतं त्याच्यामुळे सुद्धा फटका बसल्याचं आता बोललं जात आहे. परंतु आपण बघितलं तर भाजपचे उमेदवार जिथे जिथे पराभूत झाले आहेत तिथे तिथे सुद्धा अनेक मतदारसंघामध्ये भाजपचे असतील किंवा अजितदादांचे असतील आमदार असताना सुद्धा किंवा एकनाथ शिंदेचे आमदार असताना सुद्धा तिथे त्या उमेदवाराला लीड मिळू शकलेला नाहीये. आपण जर साताऱ्याचा विचार केला तर साताऱ्यामध्ये udayanraje यांचे चुलत बंधू Shivendraraje हे सुद्धा आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये उदयनराजेंना लीड मिळालाय का हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. जसं मी म्हटलं की साताऱ्यामध्ये Shivendraraje हे तिथले आमदार आहेत आणि तिथे आता उदयनराजेंना लीड मिळालाय का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आपण बघितलं तर udayanraje असेल किंवा Shivendraraje असेल याचा संघर्ष सगळ्यांनाच माहिती आहे. राजकीय त्यांचा संघर्ष आहे, अनेक तो कार्यक्रमांमधनं दिसून आलेला आहे, अनेक प्रोजेक्ट्समधनं दिसून आलेला आहे. खरं तर या सगळ्या संघर्षाच्या पुढे जात जेव्हा उदयनराजेंचा विजय झाला त्यानंतर उदयनराजेंनी शिवेंद्रराजेंची भेट घेतली होती, त्यांना एक चॉकलेट सुद्धा दिलं होतं, त्याच्यावर I love you सुद्धा लिहिलं होतं. तो सगळा प्रसंग बघितला आणि त्यांनी त्यांचे आभार सुद्धा मानले होते की ज्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये त्यांनी मदत केली किंवा ज्या पद्धतीने त्यांचा विजय झालेला आहे. परंतु खरंच उदयनराजेंना शिवेंद्रराजेंचा फायदा झाला का? त्यांच्या मतदारसंघामध्ये उदयनराजेंना किती मतं पडली, त्यांच्या मतदारसंघामध्ये जे शशिकांत शिंदे आहेत त्यांना किती मतं मिळाली हे सुद्धा समजावून घेणं महत्त्वाचं असणार आहे. सुरुवातीला आपण बघूयात की उदयनराजेंना या निवडणुकीमध्ये किती मतं मिळाली, शशिकांत शिंदेना किती मतं मिळाली आणि उदयनराजेंचा लीड नेमका किती होता. उदयनराजेंना या मतदारसंघामध्ये 5,71,134 इतकी मतं मिळाली, तर शशिकांत शिंदे जे पवार गटाचे उमेदवार होते त्यांना 5,38,363 इतकी मतं मिळाली आहेत. याचा डिफरन्स जर आपण बघितला तर तो होता 32,771. तर 32,771 मतांनी खरं तर जे udayanraje आहेत ते निवडून आले होते. आता या सगळ्यामध्ये इंटरेस्टिंगली आपण बघणं महत्त्वाचं असणार आहे की शिवेंद्रराजेंच्या मतदारसंघामध्ये उदयनराजेंना किती मतं मिळाली आणि त्यांना तो लीड होता का. तर आपण एकदा लोकसभा वाईज आपण बघूयात, म्हणजे सातारा लोकसभामध्ये विधानसभा सीट वाईज कुणाला कुठल्या मतदारसंघामध्ये किती लीड मिळालेला आहे हे सुद्धा समजावून घेऊयात. वाईमध्ये मकरंद जाधव पाटील हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. तिथे आपण बघितलं तर उदयनराजेंना 1,03,922 इतकी मतं आहेत, तर शशिकांत शिंदेना 97,087 इतकी मतं आहेत. अर्थात इथे जे आहे महायुतीला लीड मिळाल्याचं आपण बघतोय, उदयनराजेंना लीड मिळाल्याचं बघतोय. कोरेगावमध्ये महेश शिंदे हे शिंदे गटाचे आमदार आहेत, तिथे उदयनराजेंना 1,16,938 इतकी मतं मिळाली, तर शशिकांत शिंदेंना 80,705 इतकी मतं मिळाली आहेत. अर्थात इथे सुद्धा उदयनराजेंना आपण बघतोय की अजित पवारां जे शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांचा फायदा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कराड उत्तर हा मतदारसंघ आहे, तिथे बाळासाहेब पाटील हे शरद पवार गटाचे आमदार आहेत, तिथे उदयनराजेंना 90,685 इतकी मतं मिळाली आहेत, तर शशिकांत शिंदेंना 97,428 इतकी मतं मिळाली आहेत. इथे अर्थात हा शशिकांत शिंदेंना लीड आहे. कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे आमदार आहेत, तिथे उदयनराजेंना 88,930 इतकी मतं मिळाली आहेत, तर शशिकांत शिंदेंना 90,654 इतकी मतं मिळाली आहेत. अर्थात इथे सुद्धा शशिकांत शिंदेंना लीड मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पाटणमध्ये शंभूराज देसाई हे शिंदे गटाचे आमदार आहेत, तिथे उदयनराजेंना 92,714 इतकी मतं मिळाली आहेत, तर तिथेच शशिकांत शिंदेंना 92,198 इतकी मतं मिळाली आहेत. महायुतीला जरी इथे लीड मिळाला असला, उदयनराजेंना इथे लीड मिळाला असला, तरी त्या लीडमधला फरक हा आपल्याला कमी असल्याचा पाहायला मिळतोय. आणि आपण साताऱ्याचा विचार केला तर साताऱ्यामध्ये Shivendraraje bhosale हे भाजपचे आमदार आहेत आणि तिथे उदयनराजेंना 75,460 इतकी मतं मिळाली आहेत, तर शशिकांत शिंदेंना 78,403 इतकी मतं मिळाली आहेत आणि तिथे आपण बघतो की शशिकांत शिंदेंना लीड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे शिवेंद्र राजेंच्या मतदारसंघांमध्ये सुद्धा आपल्याला शशिकांत शिंदेंना लीड मिळाल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात शिवेंद्रराजे हे जरी भाजपचे खासदार असले तरी सुद्धा इथे राष्ट्रवादीला पवार गटाला लीड मिळाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे असे अनेक मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये भाजपचे जरी तिथे आमदार असले, अजितदादांचे आमदार असले तरी सुद्धा तिथे आपण काँग्रेस असेल किंवा शरद पवार गटाचे उमेदवार असेल त्यांना लीड मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.